अजित पवारांना सर्वाधिक जिव्हारी लागणारा राजकीय पराभव कोणता असा जर प्रश्न विचारला तर त्याचं निश्चितपणानं उत्तर आहे की पार्थ पवार यांचा मावळमधून झालेला पराभव. आणि ही हार अजित पवारांना अजूनही त्यांच्या डोळ्यात सलते. मात्र आता हीच सल भरून काढण्याची नामी संधी 2024च्या लोकसभा निवडणुकीत आहे असं राष्ट्रवादीच्या नेत्यांना वाटते. त्यातूनच आता या मतदारसंघावर दावा सांगण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांनी आता रणशिंग फुंकले. हे रणशिंग फुंकताना शेळके यांनी महायुतीतील शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर आक्षेप घेत तुम्ही 9 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा द्या असं म्हणत त्यांच्या अकार्यक्षमतेचा सरळ पाढाच वाचलाय. नुकतंच कर्जत इथे पार पडलेल्या राष्ट्रवादीच्या वैचारिक मंथन शिबिरात अजित पवारांनी बारामती, सातारा, शिरूर आणि रायगडची लोकसभा लढवणार असल्याचं स्पष्ट केले. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी मावळची लोकसभा ही राष्ट्रवादीनेच लढवावी आणि अशी मागणी करणार असल्याचं एका पत्रकार परिषदेतून सांगितलं होतं. त्यातूनच आता मावळ लोकसभा मतदारसंघ हा महायुतीसाठी मोठा वादाचा मुद्दा ठरणार असल्याची चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, या मतदारसंघावर राजकीय पक्षांनी ठोकलेला दावा आणि याबाबत राजकीय नेत्यांच्या शिवाय तिथल्या सध्याच्या विद्यमान आमदार खासदारांच्या असलेल्या भूमिका नेमक्या काय आहेत याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात. आगामी लोकसभा निवडणुकांना अवघ्या 6 महिन्यांचा कालावधी शिल्लक असताना महाराष्ट्रातील 48 लोकसभेच्या जागांवर सगळ्याच पक्षांनी दावा ठोकायला सुरुवात केली आहे. एकीकडे 48 पैकी भाजप 26 तर शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी मिळून 22 जागा लढवेल अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे याच जागा वाटपाचं धोरण महायुती सरकारनं निश्चित केलं असल्याचं सुद्धा सांगितलं जातंय. तर ही झाली आजची राजकीय परिस्थिती. मात्र पुढे जाण्या अगोदर आपल्याला मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास नेमका काय आहे, कसा आहे हे जाणून घेणंही महत्त्वाचे. 2008 साली या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासूनच म्हणजेच 2009, 14 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथं शिवसेनेचाच भगवा फडकलाय. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तिन्ही लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने इथं राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव केलाय. त्यामुळे मावळ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खुद्द पवार घराण्यातला उमेदवार देऊनही म्हणजेच पार्थ पवार यांना उमेदवारी देऊन सुद्धा राष्ट्रवादीला हा मतदारसंघ काबीज करता आला नाही. तेव्हा शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार यांच्यात राजकीयदृष्ट्या रंगतदार लढत झाली होती. बारणे यांनी थेट पवार घराण्यावरच हल्ला केला होता. तर याची सर आजही अजितदादांच्या मनात कायम असल्याचं नेहमीच त्यांच्या बोलण्यातून आणि भाषणातून व्यक्त झालेले आहे. मात्र त्यावेळची राजकीय स्थिती ही वेगळी होती आणि आजची राजकीय परिस्थिती ही खूप वेगळी आहे.
मावळ लोकसभेचा आपण जर का थोडासा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की मावळ आणि पिंपरी विधानसभा सध्या राष्ट्रवादीकडे, तर पनवेल आणि चिंचवड या विधानसभा भाजपकडे आहेत, तर उरणचे अपक्ष आमदार हे भाजपशी संलग्न आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेकडे केवळ एकच जागा आहे, ती म्हणजे कर्जत विधानसभेची. त्यामुळे शिवसेनेपेक्षा भाजप आणि राष्ट्रवादीची मावळ लोकसभा मतदारसंघात जास्त ताकद असल्याचं दिसून येते. त्यामुळे मावळची जागा ही राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे अशी आग्रही भूमिका आमदार सुनील शेळके यांनी घेतली आहे. त्यामुळे आता सुनील शेळके यांच्या आडून पार्थ पवारांसाठी पराभूत झालेल्या मतदारसंघातूनच पुन्हा एकदा लॉन्चिंगची तयारी केली जात असल्याची सुद्धा चर्चा या मतदारसंघात रंगलेली आहे. आता दुसरी बाजू पाहिली तर सलग 2 वेळेस मावळ लोकसभेवर निवडून गेलेले खासदार श्रीरंग बारणे यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत आपल्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झाल्याचं सांगितले. याशिवाय भाजपच्या बाळा भेगडे यांनी पक्षाने आदेश दिला तर निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा स्पष्ट केले. त्यामुळे आता तिन्ही पक्ष मावळमधून लढण्याच्या तयारीत असल्यानेच महायुती सरकारमध्ये पेच निर्माण झालाय. मावळ लोकसभेवर श्रीरंग बारणेंच्या खासदारकीची हॅट्रिक होणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष तर आहेच. मात्र अजितदादा राष्ट्रवादीकडून उमेदवार रिंगणात उतरवणार असतील तर तो उमेदवार कोण असणार याची सुद्धा उत्सुकता सगळ्यात जास्त आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.